नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या मालवण तालुक्यातील वडाचापाट गावामध्ये पंधरा गुंठे ॲग्रिकल्चर जागेसहित two B H K lavish bungalow विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आम्ही तुमच्यापर्यंत काही गोष्टी क्लिअर करू इच्छित आहोत. त्या म्हणजे या प्रॉपर्टीपर्यंत येणारा रस्ता हा बारा मीटर रुंदीचा असून मुख्य डांबरी रस्त्यापासून मोजून साठ मीटर अंतरावर आहे. तर हा रस्ता जागा मालक तुम्हाला संमतीपत्राने देणार आहेत. तसेच एकूणच पंधरा गुंठेचा आजचा आपला ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तसेच या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी बऱ्याच फळं व फुलं झाडांची लागवड देखील केलेली आहे. या ठिकाणी बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी इतर झाडांची लागवड देखील करू शकता. तर आता आपण या बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठा असा वरांडा आणि वरांड्यामधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो या बंगलोचा प्रशस्त असा हॉल. जागा मालकांनी संपूर्ण बंगलोला पीओपी करून एल ई डी लाईट्स बसवले आहेत, त्यामुळे या बंगलोची शोभा अजूनच खुलून दिसते. एकूणच सोळाशे स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला लोड बेरिंग पद्धतीने बांधकाम केलेला बंगलो आहे. तर हे आहे किचन. तर आता आपण जाणून घेऊया प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे म्हणजेच पोईप बाजारपेठ मोजून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कट्टा बाजारपेठ मोजून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीच्या जवळच उपलब्ध आहेत. तर ही आपल्या बंगलोची पहिली बेडरूम. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, एवढा सुंदर बंगलो जागा मालक का बरं विकत आहे? तर जागा मालकांना थोडी आर्थिक अडचण असल्याकारणाने या प्रॉपर्टीवर बावीस लाखाचं कर्ज असल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर या बेडरूमला लागूनच आपलं बाथरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी तुम्हाला थेट संपर्क देखील करून दिला जाईल. तर ही आपल्या बंगलोची दुसरी बेडरूम. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची आहे का? विकायची असल्यास आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीची विनामूल्य जाहिरात देखील करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. आजचा आपला पंधरा गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट व त्यामध्ये असलेला आजचा आपला सोळाशे स्क्वेअर फीट आकारमानाचा two B H K bungalow. या प्रॉपर्टीची जी व्हॅल्युएशन जागा मालकांनी केली आहे ती म्हणजे चौतीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.